आणि आता वळूयात सविस्तर बातम्यांकडं. पलूस तालुक्यातील रामानंदनगर येथील आर्ट्स, कॉमर्स अँड सायन्स कॉलेजमध्ये एकदिवसीय कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर संपन्न झालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अथक परिश्रमातून शर्तीनं भारतीय राज्यघटनेचं काम पूर्ण केलं. या घटनेनं लोकसत्ताक राज्य दिलं, प्रजासत्ताक नाही. त्यामुळं प्रजासत्ताक हा शब्द टाळून लोकसत्ताक असं म्हणायला हवं. राज्यघटनेमुळंच इथे सर्व पातळीवरती समानतेची भावना वृद्धिंगत झाली आहे. कोणीही माणूस उच्च अथवा नीच नाही, धर्म व जात या पातळीवरती भेद नाही. ही घटनेनं दिलेली फार मोठी देणगी आहे. म्हणून या देशातील सर्व व्यक्तींनी आम्ही एकाच मायेची लेकरं आहोत अशा पद्धतीनं व्यवहार केला पाहिजे, असं मत ज्येष्ठ विचारवंत माननीय प्राध्यापक डॉक्टर एन डी पाटील यांनी व्यक्त केलं. रामानंदनगर तालुका पलूस येथील आर्ट्स, सायन्स अँड कॉमर्स कॉलेजमध्ये प्राध्यापक डॉक्टर एन डी पाटील प्रतिष्ठान सांगली व समाजवादी प्रबोधिनी इचलकरंजी यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित एकदिवसीय कार्यकर्ता प्रबोधन शिबिरात ते प्रमुख मार्गदर्शक म्हणून बोलत होते. भारतीय राज्यघटनेचे सामाजिक, राजकीय आणि आर्थिक तत्त्वज्ञान हा या शिबिराचा विषय होता. एस बी एन मराठीसाठी संदीप नाझरे, पलूस.
वेगानं आघात होताना आपल्याला दिसत आहेत. म्हणजे एकीकडं भारतीय राजकारण जे संसदीय राजकारणाचा पुरस्कार करते भारतीय राज्यघटना, त्याच्याऐवजी आज जवळजवळ हुकुमशाही पद्धतीचं राजकारण या देशामध्ये चाललेलं आपल्याला दिसून येतं. अर्थकारण अगदी ताजं नोटाबंदीचं प्रकरण आपण बघितलं, त्यामुळे एकीकडं समाजवादाच्या दिशेनं जाणारी आर्थिक व्यवस्था आपण स्वीकारलेली होती, पण त्याला तडा देणारं सुद्धा एक निखळ भांडवलशाही अर्थकारण इथं रुजवण्याचा प्रयत्न होतोय. आणि सामाजिकदृष्ट्या सुद्धा डॉक्टर आंबेडकर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना ज्यांनी घटना ही तयार केली त्यांना हा देश एकीकडं जाती अंताकडं न्यायचा होता सामाजिकदृष्ट्या. खरं तर जाती अंताचं तत्त्वज्ञान आहे घटनेचं.